सगळ्या मंडळीला, म्हणून काळजी करू नका. इथून पुढच्या काळात आपल्याला जोमाने कामाला लागावं लागेल. भोकरदनची निवडणूक ही खऱ्या अर्थाने मोठ्या ताकदीने आपण लढला. आता राहिला प्रश्न, काही गावात आपण मायनस राहिलो, काही गावात प्लस झालो, काही गावात काय घोटाळे झाले काय नाही. मला एका एका गावाचा इथंभूत अभ्यास आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांनी काय केलं, आपल्या कार्यकर्त्यांनी काय केलं, मला एका एका मतदान केंद्रावरची सगळी परिस्थिती माहिती आहे. पण आज कामाला आलेलो आहे, तुम्ही एवढा उत्साह घेऊन इथं आले. आता कोणत्या मतदान केंद्रावर कमी मिळाले आणि कोणत्या जास्त मिळाले याला महत्व नाही आहे. याला महत्व आहे की आपण सगळ्यांनी मिळून स्वयंपाक केला आणि गोड जेवण केलंय सगळ्यांनी, म्हणून आज त्याचा खऱ्या अर्थाने सार आहे आणि आपण सगळेजण त्या विजयाला पात्र आहात, त्याचं सगळ्याला श्रेय जातं. म्हणून भोकरदन कमी पडलं आणि फुलंब्री वाढली हे डोक्यात ठेवायचं काय कारण नाही आहे. आणि म्हणून भोकरदनच्या जनतेने काळजी करू नये. आणि माझं विशेष लक्ष हे फुलंब्रीपेक्षा जास्त भोकरदनवर आहे, पुन्हा सांगून ठेवतो, काळजी करू नका. तुम्ही मोठा जीव मुठीत ठेवून काम केलेलं आहे, मला कल्पना आहे. दुपारपर्यंत तुम्ही जरा असे कसे प्रेशरमध्ये होते, जेव्हा पाहुण्या रावळ्याला फोन केलाय आणि तिकडं बी पंजा चालला आणि इकडं बी पंजा चालला, मग तुमच्या गावात बी लागला चालायला. दुपारपर्यंत जरा काय होईल काय नाही, काय होईल काय नाही, सगळ्याला जरासा चुळबुळ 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 होती, बरोबर आहे गुरुजी? आणि म्हणून मला द्यावे तेवढे धन्यवाद थोडे तुम्हाला. तुम्ही मंडळीने ज्या पद्धतीने काम केलं ना, ते मतदारसंघातल्या इतर कोणत्याही काम मतदारसंघात झालेलं नाहीये. मी पुन्हा सांगतो आपल्याला, बबलूभाई आणि आमचे सांबरे साहेब इथं बसले, त्यांच्या मतदारसंघात सुद्धा तेरा हजार मताची लीड आहे, त्यांनी सुद्धा मोठं चांगलं काम केलंय. जालन्यामध्ये चांगली लीड आहे, त्यांनी काम केलंय. या जालना जिल्ह्यातले तिन्हीच्या तिन्ही मतदारसंघ काय म्हणले माहिती आहे आम्हाला? हे माजी खासदाराचा निरोप होता, लोकांमध्ये चर्चा दिली होती त्यांनी करून, आम्हाला साठ हजार मताची लीड ही भोकरदन विधानसभा मतदारसंघात राहणार आहे. जेव्हा मला एका पत्रकाराने सांगितलं ते तर असे म्हणतात, म्हणलं त्यातले दोन शून्य कमी करा. आणि उलट झालं अजून की त्यांना तर लीड मिळालीच नाही, उलट एक हजार मताची लीड तुम्ही मला मिळवून दिली. हे फार मोठं काम आहे. पस्तीस वर्ष सत्ता घरात असताना ज्या माणसाला आपल्या मतदारसंघातला अंदाज आला नाही, याचा अर्थ तो माणूस किती हवेत असावा, किती हवेत असावा याचा विचार करा. अरे पेपर मी दिला, परीक्षेला किती मार्क पडतील ते विद्यार्थ्याला चांगलं कळत असतं. ते आल्या आल्या घरी आल्यावर काय म्हणतं, आजचा पेपर जरा जडच गेला, कारण त्याला उद्या शिव्या बसणार त्याच्यापेक्षा आज थोड्या खाल्लेल्या भल्या. तो विद्यार्थ्याला कळतं की मला आजचा पेपर जड गेला का सोपा गेला. पस्तीस वर्ष ज्या माणसाने काम केलं त्यांना मग भोकरदनचा पेपर सोडवताना लक्षात आलं नाही.
मला पात्र जनतेला धन्यवाद दिले पाहिजे की त्यांनी एका एका गावामध्ये परिश्रम घेतले. जरी एखादा गाव शंभर दोनशे मतांनी कमी असलं तरी राहिलेली मदत आपल्याला मिळालेली आहे ना, म्हणून याची काळजी नाही. आता काळजी मला पुढची आहे की खऱ्या अर्थाने तुम्ही निवडून दिलं इथपर्यंत बरोबर आहे, तुमचं काम तुम्ही केलंय, आता माझं काम चालू झालंय. दोन काम आहे, एक निवडणुकीचं काम आहे, दुसरं आमच्या जन जनता जनार्दनाचं आणि मतदार बंधू आणि भगिनींचं काम आहे. हा, बरं झालं ते बंद केलं, इकडं लयच लोक बसायला येत होते. निवडणुकीच्या कामात तुम्हाला एका वाक्यात उत्तर देतो. सगळ्यात अगोदर मला तो पंचायत समितीचा मेंबर निवडून आला पाहिजे याची काळजी आहे, जिल्हा परिषदचा मेंबर निवडून आला याची काळजी आहे, नगर परिषदचा नगरसेवक निवडून आला पाहिजे याची काळजी आहे आम्हा सगळ्या व्यासपीठावरच्या मंडळी, कारण तुम्ही जीवाचं रान केलेलं आहे. आणि राहता राहिला प्रश्न, त्याला बंद ठेवा, अरे बंद ठेवा. राहता राहिला प्रश्न विधानसभेचा, काळजी करू नका, फार गडबड करू नका. इतक्या लवकर आपण पळत पळायला लागलो तर दमून जाऊ. कासवाची आणि सशाची गंमत माहिती ना तुम्हाला, जरा दम धरा. मी दहा वर्ष दम धरला, किती दहा, आणि पस्तीस वर्षावाल्याला खाली घेतलं. काळजी करायचं कारण नाही. म्हणून शंभर टक्के याच्यानंतर जालना जिल्ह्यातले पाचच्या पाच आमदार आपल्या महाविकास आघाडीची, काळजी करू नका. मी फक्त भोकरदन पुरता नाही आता, हा तुम्ही नुसतं भोकरदन भोकरदन नका करू. आपल्याला पाच विधानसभा मतदारसंघ आहे जालना मतदारसंघ, जालना जिल्ह्यामध्ये हे पाचीच्या पाची आले पाहिजे, राज्यात सरकार आलं पाहिजे. हे दोन्ही अंगाने चालतं ना, केंद्रानं आणि राज्यानं, तिथलं बदल होईल त्याची नका काळजी करू. कुठं म्हणून तुम्ही काळजी करू नका, आम्ही सगळे एकत्र राहू. आणि ते नाही एक राहिले तर मी आहे ना, आता तुम्ही कोण काळजी करू नका. हा, मी सगळ्याला एका मोठीत बांधतो, तुम्ही चिंता नका करू. एका ठिकाणी बांधतो त्याची चिंता नाही. हे सगळेच्या सगळे आता इथून पुढे माझं ऐकतील. मी इतके दिवस ऐकलं ना त्याचं, बाबा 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 किती ऐकलं मी. मी तेरा तारखेपर्यंत असा शांत होतो. आताही मला यांना काहीच बोलायचं नाही, पण यांचा आवाज यांच्यापर्यंत आला पाहिजे, हे काम मी निश्चितपणाने केलं. जनता जनार्दनाचा आवाज जो आहे ना तो यांच्यापर्यंत आणायला म्हणजे बाबा हो, आपल्याला आता आपल्या लोकांची काळजी करायची. राजकारण आता मला बोरसे गुरुजीला धन्यवाद दिले पाहिजे. ते काय म्हणले बोलता बोलता, मरे हुए को क्या मारते. आता त्यांच्यावर बोलणं सोडून देऊ. काही जण मला काय म्हणायचे, असे दंड ठोकता. आता कशाला ठोकती तरी दंड, एक लढाई संपली ना आपली, आता दुसऱ्या लढाईला जरा जोर बैठका काढून दे ना, जरा दम धरा ना.
जरा काही खारी खोबरं खा, ते येते ना ट्रक तुमच्या गावाला येते का तिकडची, हिवाळ्यात येत असती ना. म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे, काळजी करू नका, खूप संयमानं घ्या. यश आपल्या पदरात पडणार आहे, जनता जनार्दन आपल्या पाठीशी आहे. आपण संयमानं घ्या, आपण सगळ्याला एकत्र करू, सगळे बांधून घेऊ. काही असेल मतभेद सगळ्यात असतात, आपल्यातच नाही, त्यांच्यात आपल्यापेक्षा जास्त मतभेद आहे. भारतीय जनता पक्षामध्ये यावेळेला त्यांच्यातले बी ज्ञात अज्ञात लय माणसं होते पाठीशी. हे पडद्याच्या समोर आहे, त्याच्या पडद्याच्या मागं बरेच लोक होते की ज्यांनी मला न सांगता सुद्धा तिकडं काय उद्योग करायचे ते केलेले आहे. गुत्तेदाराला गुत्तेदारी मिळायची नाही ना अण्णा, सगळं सुहास होतं ना. आणि म्हणून जे जमलं ते, ज्यांनी ज्याच्यात जमलं त्याच्यात आपल्याला सहकार्य. मग डॉक्टर, वकील, इंजिनियर, शेतकरी, शेतमजूर, अजून सगळ्या जाती धर्माची मंडळी, सगळ्यांना वाटलं की आपण मागं हटलो नाही पाहिजे. आता आमच्या मुकुंदरावांनी सांगितलं की खरं ते चारसो पार लोकांच्या डोक्यात आलं ना, हे चारसो पार म्हणल्यावर त्याला आपले सगळेच कायदे बदलून टाकले तर आपलं बी आहे ते जाईल. ही वस्तुस्थिती आहे मुकुंदराव, काही चुकीचं नाही बोलले तुम्ही, हे खरं आहे. आणि म्हणून खरं तर मी असं म्हणेल, ज्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अधिकार दिला बटन दाबायचा, त्या त्याचा खऱ्या अर्थाने उपयोग जर कुठे झाला असेल तर ते जालना लोकसभा मतदारसंघामध्ये झाला. सगळ्या समाजाने, आमचे मुस्लिम बांधव असतील, दलित बांधव असतील, आदिवासी असतील, ओबीसी असतील, ओपनचे असतील, कोणीच मागं हटला नाही. तुम्ही बघा काय म्हणायचे शेवटी शेवटी अण्णा काय म्हणायचे माहितीये का? पहिल्यांदा म्हणे काय झालं तरी दिल्लीला असं म्हणायचे आमचा माणूस पडतच नाही, मुंबईला म्हणायचे आमचा माणूस पडतच नाही, आणि नंतर नाही काही झालं तरी दीड एक लाखांना निवडून ये. आता तीन लाखाहून तर दीडवर आले होते. शेवटी शेवटी काय म्हणले माहिती, मतदान झालं पाच एक हजारानं कोणतं पण आम्हीच निवडून येऊ. पाच हजार, अरे तीन तीन लाख पाच पाच टर्म तुम्ही काढल्या आणि पाच हजारांना होत नाही पण आमचा माणूस निवडून येईल. ही म्हणायची लाचारी या मतदार बांधवांनी तुमच्यावर आणली आणि तुम्ही त्यांच्यावर ही वेळ आणली. हा खूप पैसा पडल्या या. मी आणि राजूरच्या गणपतीला परवा जाऊन आलो आमच्या पुंगळे साहेबांनी. मी राजूरच्या गणपतीला गेलो का तर म्हणलं तुम्ही आपल्याला प्रसाद दिला. लय दिवसाने गणपती बाप्पाने पोट असं मोठं झालं. मी राजूरच्या गणपतीचं पाहिलं, खूप ऐकून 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 मोठं झालं आणि शेवटी गणपती बाप्पाने यावेळेला सोंड फिरवली. अशी सोंड फिरवली पूर्ण जालना लोकसभा मतदारसंघाच्या लोकांच्या डोक्यात जाऊन सांगितलं कानात, बाबा हो, यावरीनं पंजाब बरं का, या गणपती बाप्पाला पहिल्यांदा पाय पडायला गेलो मी. म्हणलं देवा बस आता काम झालं. पण गणपतीला एक प्रार्थना केली की मला मागच्या मंडळीसारखं माझ्या डोक्यामध्ये सत्तेची मौज मस्ती आणि मास माझ्या डोक्यात शिरू देऊ नको. माझी प्रार्थना आहे गणराया तुला की मला जमिनीवर पाय ठेवून वागव आणि या कार्यकर्त्याची कामं करायची, सेवा करायची संधी मला दे. एवढं एवढीच प्रार्थना गणरायाच्या चरणी करून आलो. हा विचार केला नाही, कारण मला या इथल्या एकाही कार्यकर्त्यांनी पैसे मागून मतदान केलेलं नाही, म्हणून मला पैसे कमवायची गरज नाही. आणि मी सांगत होतो मागे की मला आईवडिलांनी पोटापुरतं दिलंय, मी खानदानी श्रीमंत आहे. मी बोललो बऱ्याच भाषणामध्ये, पोटापुरतं असलं की माणूस श्रीमंत असतो. जे जास्त करून ठेवायचं काम पडतं ते आपण गेल्यानंतर आपण गेल्यानंतर पोरं पण रडत नाही. इंदुरीकर महाराज सांगते ना आपल्याला. आणि म्हणून मला ते पैसे कमवण्यापेक्षा माणसं कमवण्यामध्ये इंटरेस्ट आहे. म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो. जाता जाता एकच मुद्दा आपल्याला सांगेल की आता बऱ्याच जणांनी सल्ला दिला मला, अमुक केलं पाहिजे, तमुक केलं पाहिजे, हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे. याचा रामबाण उपाय एकच आहे की या भोकरदन विधानसभा मतदारसंघाची आढावा बैठक घ्यायची. कलेक्टर महोदयाला एक तर जिल्हाधिकारी कार्यालयात किंवा इथं एस डी एमच्या कार्यालयात, आणि सगळ्या योजनेचा आढावा घ्यायचा. कोणत्या तालुक्यात काय काम चाललंय, ते बंद कसं, ते चालू कसं आहे, याच्या संदर्भात अधिकाऱ्यांची एक आढावा बैठक घेतली पाहिजे. आणि तुमची मला मागणी यायच्या अगोदर मी जिल्हाधिकारी यांना काल निवेदन देऊन आलो की आमच्या शेतकऱ्याला बियाणं बोगस कोणी विकलं नाही पाहिजे, खतं वेळेवर मिळाली पाहिजे, औषधं वेळेवर मिळाली पाहिजे, बियाण्यामध्ये ऑन घेतला गेला नाही पाहिजे आमच्याकडून, आणि खरीपाचं बँकेकडून तात्काळ कर्ज मिळालं पाहिजे. या सगळ्या भूमिका घेऊन मी आणि आमचे नेते मंडळी सगळे काल जिल्हाधिकारी जालन्याला भेटून आलो आणि त्यांना विनंती केली की आमच्या शेतकऱ्याला हे तात्काळ मिळावं. ते सुद्धा आपण काल मुद्दाम त्यासाठी करून घेतलंय. राहता राहिला प्रश्न, कोणीतरी म्हटलं बोलता बोलता तिथं भाऊ आणि दादाची लई चालतीये. भाऊ दादाचा विषय संपलेला आहे, तुम्ही काळजी करू नका. भाऊ दादा हा विषय संपलेला आहे. आणि अजून एक विषय माझ्या कानावर आला, कोणीतरी म्हणले ते वाळ्या वाळू वाळू काय वाळू माफिया काहीतरी नाव सांगितलं. हे काय असतं वाळू माफिया? ते ज्या ज्या मतदान केंद्रावर वाळू माफिया होते त्यांची व्हिडिओ क्लिप माझ्याकडे आहे. सांबरे साहेब काळजी करू नका. हा, आणि आता याच्यानंतर वाळू माफिया असू द्या, गुत्तेदार असू द्या, जे जे कोण त्यांच्या ते कुठे येतात ना, तिथं जाते कुठंतरी, काय म्हणतात तुमच्या घराला काय, हा त्या चाळीवर जातात, त्यांना सगळ्याला सांगून ठेव सांगून ठेवतो आता हवा का रूप बदल गया है.
तुम्ही काळजी घ्या. याच्यानंतर जर का कोणी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्याला त्रास द्यायची हिंमत केली तर त्यांच्या केसाला धक्का, तर आम्ही ताबडतोब मग पुढचा निर्णय काय करायचा ते करू, काळजी करू नका. हे सुद्धा मला आपल्याला या ठिकाणी सांगितलं पाहिजे. तुम्ही सगळ्या मंडळीला माझी विनंती राहील, फक्त फोटो काढायपुरता आणि फोन करायपुरता खासदार नका ठेवू मला. हा, नाही तर इतके फोन येते माझा कान गरम हो राहिला आणि परत म्हणते उचलतच नाही मा फोन, मा उचललाच नाही फोन. अरे दादा काम सांग ना, काहीच काम नव्हतं, जेवले का आणि सध्या कुठे आहे? अरे बाबा नुसत्या फोनवर करू नका. मी ज्या ज्या वेळेला इथं आढावा घ्यायला येईल त्या त्या वेळेला तुम्हाला सगळ्याला बोलवेल. काहीही काम असलं लेखी स्वरूपात निवेदन द्या, त्या निवेदनाला काय देऊ त्याचं पाठपुरावा करायचं ती जबाबदारी आता इथून पुढे कल्याण काळेची आहे, ती काळजी करू नका. नाही तर फक्त फोन करायचा, सेल्फी काढायची, फोटो काढायचा, इथपर्यंत ठेवायचा असेल तर मी बी त्याच्यासारखाच होईन बरं, मागायच्यासारखा. हा, तुम्हाला सांगून ठेवतो, इथं काहीतरी काम झालं पाहिजे. जसं मी आता भोकरदनच्या पाणी पुरवठा योजनेबद्दल आम्ही एक तास मिटिंग घेतली त्या जिल्हाधिकाऱ्याची काल, भोकरदन शहराला तात्काळ पाणी आलं पाहिजे आणि कलेक्टरला सांगितलं पुढच्या महिन्यात पुढच्या आठवड्यात मंत्रालयामध्ये आमची मिटिंग लावा, चार पाच खात्याचे लोक एकत्र करा, हे खडकपूर्णा त्या खडकपूर्णा जे बुलढाणा जिल्ह्यामध्ये येतं त्या लोकांना बोलवा आणि मुंबईमध्ये मिटिंग घ्या. सुरू केली आम्ही कारवाई, त्याला वेळ नाही लागत आपल्याला, त्याची काळजी करू नका. पण फक्त याच्यात गुंतून पडायचं काम नाही आपल्याला, आपल्याला काम झालं पाहिजे, याची काळजी आपल्या सगळ्यांना करायची गरज आहे. एवढंच या निमित्ताने सांगतो. खरं तर मला महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांना, विशेषतः जेवढे महाविकास आघाडीत घटक पक्ष आहे, मग शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, किंबहुना आपली आम आदमी पार्टी आहे, समाजवादी पार्टी आहे, आणि बाहेरून ज्यांनी पाठिंबा दिला जसं वंचितचे मुकुंदराव आले, या सगळ्या लोकांना विशेष आभार. मी सगळ्यांची परत एकदा वेगळी बैठक, आज फक्त आपला हा सत्काराचा कार्यक्रम आहे आणि सगळेच लोक आले, प्रत्येकाला वाटतं मी सुद्धा खासदार साहेबाचा सत्कार केला पाहिजे, मला सुद्धा भेटले पाहिजे, मलाही रामराम घातला पाहिजे, माझा निरोप त्यांच्यापर्यंत गेला पाहिजे, ही सगळ्यांची भावना आहे, याची मला कल्पना आहे. पण आज आणखीन आपल्याला जाफराबाद तालुक्याला जायचं आहे, त्याची वेळ होती एक वाजेची, इथं तीन वाजले आता, आणि त्याच्या पुढे जाऊन बदनापूर, माफ करा, अंबड तालुक्याला जायचं आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना एक विनंती करतो की आपण सगळेजण अतिशय मोलाची माणसं, कदाचित एखाद्याचा आज नंबर नाही लागला, आता मी इकडंच आहे, तुम्ही काळजी करू नका. आणि आपण जालन्याला एक कार्यालय उघडतोय, हे मला जाताना सांगितलं पाहिजे. एक भव्य कार्यालय आपण जालन्याला उघडू. या तीनही मतदारसंघातल्या लोकांची काही कैफियत असली तर आपल्याला जालन्याला येता येईल. जालन्याच्या मुख्यालयात काही काम असलं तिथं पत्र देणं असू, फोन करणं असू, ते निश्चितपणाने आपण सगळेजण करू. मी या हार घेऊन आलेले, फुलं घेऊन आलेल्या मंडळीला जरा दम मारा, जरा दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं थांबा. ही मुख्य सत्कार आहे का? आहे का इथं मुख्य सत्कार आहे का? तर हाच आहे सगळ्यांचा मुख्य देण्याचा. मग आणा लवकर. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो.
हे बघा, कोणी वर येऊ नका.
दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुख्य मुख्य सत्कार होईल, मग महिलांचा आणि मग.